ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना किमान वेतन व विशेष भत्त्याचे दर सुधारित करण्यासाठी आज नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्या वतीने आज हिंगोली गेट ते जिल्हा परिषदपर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन निर्णयानुसार शंभर टक्के अनुदान शासन स्तरावर अंमलबजावणी झाली असून ते पंचायत समिती स्तरावर अंमलबजावणी करण्यासंबंधी अधिकारी टाळाटाळ करत आहेत आणि शंभर टक्के पत्राचा आदेश असून सुद्धा पन्नास टक्के बिले संबंधित पंचायत समित्या काढत आहेत. म्हणून त्या अनुषंगाने आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये शासन निर्णयानुसार शंभर टक्के अनुदान देण्यात यावे, शासन निर्णयानुसार विशेष भत्त्याचे दर सुधारित देण्यात यावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करण्यात यावी व गटविकास अधिकारी साहेबांना आदेश देण्यात यावा, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधीचे खाते खोलण्यात यावे. या मागण्या शासन स्तरावरून मंजूर झाल्या असून किमान वेतन शंभर टक्के प्रमाणे देत आहे, तसेच जिल्हा परिषद सुद्धा देत आहे. मात्र पंचायत समिती देण्यास टाळाटाळ करीत आहे व पन्नास टक्केच पगार काढीत आहे. ग्रामसेवकाला न धरता आम्हालाच ऐंशी टक्के वसुलीची अट टाकून पन्नास टक्के पगार काढीत आहे. राहणीमान भत्ता एक हजार सातशे पंच्याहत्तर याप्रमाणे शासन निर्णय असून देखील संबंधित ग्रामपंचायत देत नसून शासनाचे आलेले अनुदान देखील ग्रामसेवक उचलून आपलीच अडचण भागवत असून कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत नाही. म्हणून आज नांदेड जिल्हा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ यांच्याकडून हिंगोली गेट ते जिल्हा परिषदपर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष माधव, उपाध्यक्ष बाबाराव भानुदास, रामजी मुळे, रखमाजी लांडगे, भानुदास, हर्षवर्धन आठवले हे उपस्थित होते.
की सरकारकडून निधी आल्याशिवाय, अनुदानाची रक्कम आल्याशिवाय ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला पगार देण्यात येत नाही. आणि वास्तव असं आहे की सरकारकडून येणारं अनुदान हे पाच पाच सहा सहा महिने येत नाही. परिणामी ग्रामपंचायत कर्मचारी ह्या पाच पाच सहा सहा महिने विना वेतनी काम करत असतो.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.